अठरा मे रोजी स्नेहल जगताप यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होणार प्रवेश. महाडमध्ये जय्यत तयारी सुरू. महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांचा अठरा मे रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होतोय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार असून याची जय्यत तयारी महाडच्या चांदे क्रीडांगण इथं सुरू आहे. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी कार्यक्रम स्थळाला भेट देत पाहणी केली.
येत्या अठरा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब आणि पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये महाडच्या नेत्या स्वर्गीय माणिकाबा जगताप यांची सुकन्या सौभाग्यवती स्नेहल जगताप कामत आणि त्यांच्यासोबत असंख्य अशा कार्यकर्त्यांचा जाहीररित्या पक्षप्रवेश महाडच्या ह्या क्रांतीभूमीमध्ये होत आहे. याआधी मुंबई या ठिकाणी औपचारिकरित्या त्यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादीमध्ये झाला, पण तमाम कार्यकर्त्यांची आणि त्याचबरोबरच नेते मंडळींची सुद्धा विनंती होती की जाहीर पक्षप्रवेश हा महाड या ठिकाणी व्हावा. खरं तर दादांच्या हस्ते ज्यावेळेस मुंबईत पक्षप्रवेश झाला त्याच वेळेस खरं तर ही तारीख ठरलेली होती. त्याच्यामुळे आता येत्या अठरा तारखेला दादांच्या उपस्थितीमध्ये महाडकरांच्या महाड मतदारसंघातील तमाम जनतेच्या साक्षीने हा पक्षप्रवेश होणार आहे.